शिरगाव ग्रामपंचायत हद्दीतूनच वाळूची बेकायदेशीर वाहतूक रोज रात्रीच्या सुमारास होत असल्याचा सनसनाटी आरोप करून बेकायदेशीररित्या होणारी वाळू वाहतूक थांबवा असे वारंवार सांगून देखील पोलीस व महसूल खात्याच्या अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा समन्वयक तथा शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. महाड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दक्षिण रायगड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख नंदू शिर्के यांच्यासह महाड नगर परिषदेचे माजी विरोधी पक्ष नेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे उपस्थित होते. यावेळी ओझर्डे यांनी बोलताना सांगितले की, अनधिकृतरित्या सावित्री खाडी पात्रामध्ये होणारे वाळूचे उत्खनन व त्याची वाहतूक यामुळे शासनाचा बुडत असलेला महसूल या संदर्भात माझ्यावर विरोधकांनी पत्रकार परिषदेत आरोप केले. त्यांना माझे एवढेच सांगणे आहे की तुम्ही काचेच्या घरात राहत आमच्यावर चुकीच्या पद्धतीने बोलत जाऊ नका, कारण काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारण्याचे काम करायचं नसतं. मुठवली येथील वाळू डेपोवर अनधिकृत वाळू उत्खनन करून केलेल्या वाळूच्या साठ्यावर जिल्हा खनिकर्म शाखेकडून दंडात्मक कारवाई केलेली आहे. ती रक्कम तीस लाखापेक्षा जास्त असल्याचे ओझर्डे यांनी सांगितले. एकशे तीस ब्रास बेकायदेशीर अनधिकृत वाळू साठा त्या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाले. जी प्रशासनाने कारवाई केली ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उठवलेल्या आवाजामुळेच घडले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने उठवलेल्या आवाजामुळे आज दहा दिवसापासून सावित्री खाडी पात्रात अनधिकृत वाळू उत्खनन, वाळू वाहतूक बंद आहे. सत्ताधाऱ्यांना व प्रशासनाला वाटत असेल की काही आम्ही केलं तरी ते जिरून जाईल, तर तसं नाही. महाड औद्योगिक क्षेत्रामधील थर्ड पार्टीच्या विषयासंदर्भात विद्यमान आमदार व राज्याचे उद्योगमंत्री यांनी येथे येऊन खूप मोठी मोठी आश्वासन निवडणुकीच्या वेळेला दिली होती, मात्र ती पूर्ण झाली नसल्याचे ओझर्डे यांनी सांगितले.
वाळूवरती ही माझ्या ग्रामपंचायतच्या हद्दीतून रोज रात्री बेकायदेशीर वाहतूक सुरू आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग आम्ही पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये आम्ही आमदारांवरती काही आरोप केले, काय केले. त्यानंतर नितीन पावले साहेबांनी काही पत्रकार परिषद घेतली. तर नितीन पावले साहेबांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही त्यांना मागेही सांगितलं होतं की तुम्ही लोक काचेच्या घरामध्ये राहता, आमच्यावरती काही चुकीच्या पद्धतीने काही बोलत जाऊ नका, काही करत जाऊ नका, कारण की काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांच्या घरावरती दगड्या मारायच्या नसतात. आणि मग नंतर काय घडलं हे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. आणि आज रोजी जी काही दंडात्मक कारवाई झालेली आहे ती तीस लाखाच्या पेक्षा जास्त झाले. त्याबाबतची मला वाटतं काल काही सन्मान्य पत्रकार महोदय सुद्धा तहसीलदारांकडे जाऊन माहिती करून घे घेतलेली आहे. त्याप्रमाणे एकशे तीस ब्रास बेकायदेशीर वाळू त्यांनी जप्त केले, त्याच्यावरती कारवाई झाली. हे फक्त शिवसेनेने केलेल्या, आम्ही पक्षाच्या वतीने जर त्या ठिकाणी लाईव्ह गेलो आणि जिल्हा खनिकर्म अधिकारी असतील, एस डी ओ असतील, तहसीलदार असतील, यांना आम्ही सांगितलं की यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर ते शिवसेनेमुळेच घडलेलं आहे. कारण की आम्ही जर त्या ठिकाणी गेलो नसतो तर आज बेकायदेशीर वाहतूक, आज बघताय दहा दिवस रेतीचे वाळूचे डेपो बंद आहेत, आज वा रेतीचं सगळं जे काही सेक्शन पंपाचं त्या साईडला पलीकडे चालू होतं ते सगळं बंद आहे. हे आमच्यामुळेच बंद आहे. लोकांना काय वाटतंय की विरोधकच कोण नाही आहे. आता समजा या ठिकाणी प्रबळ विरोधक जे काही होते, समजा ते आता राष्ट्रवादी गेले, थोडी सत्तेतच गेलेत ते, त्यामुळे विरोधक नसल्यामुळे असं यांना असं वाटत असेल की इथं काही आम्ही केलं, प्रशासनाला असं वाटत असेल काही आम्ही केलं तरी खपून म्हणजे जिरवून जाईल, तर तसं नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही मागच्या वेळी वाळूच्या ह्याच्यावर आवाज उठवला आणि त्यावरती कारवाई झाली. ती कारवाई इतकी मोठी आहे की तीस लाखाचा दंड त्यांना भरावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने अनेक विषय आहेत. तसं तर मग अशी आमच्या पत्रकार काकांनी सांगितलं की तुम्ही बाकीचे विषय काय घेत नाही. बाकीचे विषय म्हणजे तुम्हा सगळ्यांनाच तुम्ही आमच्या निदर्शनास आणून काही गोष्टी दिल्या तर आम्ही नक्कीच त्या गोष्टी घेऊ. परंतु सर्वात मोठा प्रश्न बघायला गेला तर महाड एम I D सीमध्ये आपण थर्ड थर्ड पार्टी संदर्भातचा विषय केला होता. तर थर्ड पार्टी संदर्भात आमदारांनी, उद्योगमंत्र्यांनी येऊन इथं खूप मोठे मोठे आश्वासनं दिली होती निवडणुकीच्या आधी, ती पूर्ण झाली का? शंभर दिवसाचा जो काही कार्यक्रम आपण आपण या ठिकाणी बघतोय, मंत्री महोदयांनी काय केला होता, जाहीर केला होता की आम्ही शंभर दिवसात बरंच काय काय करू, ते सुद्धा काही यशस्वी झालेलं आम्हाला निदर्शनास येत नाहीये. अशा अनेकशे मुद्दे आहेत. आता महाड शहरामध्ये बघायला गेला तर नवीन रस्ते गेल्या वेळी केले आणि आज अख्खा महाड शहर खोदून ठेवलंय. मगाशी बंटी पोटफोडे साहेब बोलताना मला सांगा होते तो विषय घेऊया का, तर म्हटलं तुम्ही घ्या ना, तुम्ही महाड शहराचे माजी विरोधी पक्ष नेते आहात. ते म्हटले की हा विषय घ्यायचा आहे, परंतु आज ही जर परिस्थिती असेल महाड शहरामध्ये गेल्या वर्षी कोणाच्या ठेकेदारांसाठी मध्ये रस्ते केले, ते रस्ते आज पूर्ण खोदून टाकले. तुम्ही आज महाड शहर बघितलं तर जिथं जाल तिकडे खोदून ठेवलं. कशासाठी? तर अटल योजना जी काही पाण्याची पाईपलाईनची योजना आहे त्या संदर्भात बघायला गेला तर काही नियोजन त्यांच्याकडे नाही आहे. काहीतरी साधारण मला वाटतं एकसष्ट कोटी का पासष्ट कोटीची योजना त्यांनी आणली, पण त्या योजनेच्या संदर्भात ना सीओंना काही माहिती आहे, ना तिथल्या लोकांना काय माहिती आहे, ना महाडमधल्या नागरिकांनाही संभ्रम आहे नक्की काय चाललंय, रस्ता बनवतायत, खोदतायत, परत बनवतायत. आणि आज काल बघितलं तर मी सीओंना फोन केला, बोललो सीओ साहेब नक्की काय चाललंय, तर ते कोणतरी वैयक्तिक त्यांच्या घराच्या लग्नाच्या कार्यक्रमानिमित्त बाहेर आहेत, चौदा तारखेला ते भेटणार आहेत आम्हा सगळ्यांना. आम्ही सगळेजण त्यावेळी सीओंना पण विचारणार आहोत नक्की ही जी काही योजना तुम्ही आणली महाड शहरासाठी त्यामध्ये नक्की काय आहे, नक्की किती टाक्या आहेत, किती लाख लिटरच्या टाक्या बनवत आहे, नक्की योजना कशी आहे. कारण की आता जो पाईप वापरतात त्या पाईपाची क्वालिटी काय आहे, या सगळ्या जर बघितलं तुम्ही महाड शहरामध्ये तर अतिशय महाड शहराची सुद्धा अवस्था आहे. आणि आता पावसाळा तोंडावरती आलाय, सगळीकडे खड्डे खोदून ठेवलेत. आता लाडोली साईडचा ब्रिज, काल आमची बात मी बातमी वाचली, लाडोलीचा ब्रिज तो त्या ठिकाणी अशाच परिस्थिती आहे की काय होणार आहे काय सांगता येत नाहीये.
Janoday Millind Mane, Mahad.